एकूर्गा जिल्हा परिषद गटात वारं फिरला. भाजपा पक्षातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूम जिल्ह्यात सुरू आहे. काँग्रेस पक्षानं लातूर महानगरपालिका निवडणुकीत एकहाती सत्ता मिळवल्यानंतर काँग्रेसचा गड असलेल्या मांजरा पट्ट्यात काळाची पावलं ओळखत भाजपातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा ओढा काँग्रेस पक्षाकडे वाढला आहे. एकूर्गा जिल्हा परिषद गटातील काँग्रेस आघाडीचे उमेदवार दत्तात्रय काकासाहेब टेकाळे यांच्या नेतृत्वात लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीत एकूर्गा गटातील भाजपातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी बाबळगाव इथं काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश घेतला. काँग्रेसच्या धोरणावर व लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत एकूर्गा ग्रामपंचायतचे सदस्य बालाजी व्यंकट चव्हाण, बापू इंगळे, रणजित अडसूळ, गोविंद रोडके, अमर खेडकर, विष्णू इंगळे, संदीप घुटे, अनिल इंगळे, राम घुटे, काका भालेकर, अजय गंगणे, दादा घुटे, आविष्कार कोरके, व्यंकटेश हजारे, रवी घुटे, महेश सोमवंशी, सुमित घुटे, विष्णू घुटे, समाधान गायकवाड, सचिन ढवारे, अजय सुरवसे यांच्यासह भाजपचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. छावा संघटनेच्या पदाधिकारी यांनी दिला एकूर्गा गटातील काँग्रेस उमेदवारांना पाठिंबा. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस आघाडीचे उमेदवार दत्तात्रय काकासाहेब टेकाळे यांच्यासह सर्व उमेदवारांना छावा संघटनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट व्यंकटेश नागटिळक, अरविंद गाडे यांनी पाठिंबा दिलाय. याबाबत लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांची भेट घेऊन काँग्रेस पक्षाच्या एकूर्गा गटातील सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कार्य करणार असल्याचा विश्वास त्यांनी दिला. मांजरा पट्ट्यात सहकाराची चळवळ रुजली आहे. सहकाऱ्यांच्या हिताची जपवणूक करणारे नेतृत्व म्हणून काँग्रेस नेत्यांकडे पाहिलं जातं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी दूरदृष्टी दाखवत या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी बॅरेज उभारून शेतीच्या सिंचनासाठी पाण्याची सोय उपलब्ध करून दिली. शेतकरी व सर्वसामान्य नागरिक आर्थिक सक्षम व्हावा यासाठी साखर कारखानदारी उभारली. हा विकासाचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं कार्य माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख व जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार धीरज देशमुख निष्ठेनं करत आहेत. जुन्या जाणत्या लोकांना तर काँग्रेस पक्षावर विश्वास होताच, आता युवा पिढीला देखील काँग्रेस पक्षाच्या धोरणावर व नेतृत्वावर विश्वास निर्माण झालाय. याचं द्योतक म्हणजे भाजपातील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात झालेला जाहीर प्रवेश हे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीदरम्यान भाजपातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या काँग्रेस पक्षात झालेल्या प्रवेशामुळे एकूर्गा गटात काँग्रेसचं बळ वाढलंय. सोबतच भाजपा कमजोर पडली असून भाजपा नेत्यांचं मनोबल घटलंय. निवडणूक प्रचाराच्या सुरुवातीलाच भाजपाला बसलेल्या या झटक्यानं मांजरा पट्ट्यात भाजपा बॅकफूटवर गेल्याचं पाहायला मिळते. यावेळी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते ओम घुटे, नारायण पाटील, पंकज पटाडे, राम कोरके, विष्णू पटाडे यांच्यासह एकुर्गा गावातील नागरिक यांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.